नमस्कार मित्रांनो, 2 कोटी रुपये दे अन्यथा तुझे हातपाय तोडीन, Walmik करडांचा पाय खोलात. काय आहे वास्तविक मध्ये ही बातमी ही आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागला आहे. एक फोन कॉलने मोठा क्लू पोलिसांच्या हाती लागला आहे. त्यामुळे Walmik करडांचा पाय खोलात आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील जुलुमशाही, दडपशाही, खंडणीची अनेक प्रकरणे समोर येत आहेत. इतकेच नाही तर किती माणसं गायब झाली, किती खून झाले याची पाळमुळे खोदून काढण्यात येत आहेत. आता मस्साजोग येथील खंडणी प्रकरणात मोठा पुरावा तपास यंत्रणेच्या हाती लागला आहे. एक फोन कॉलने मोठा क्लू पोलिसांच्या हाती लागलाय. त्यामुळे Walmik करडांचा पाय खोलात आहेत. आवादा बँकेच्या अधिकाऱ्यांकडून विष्णू चाटे यांच्या मोबाईलवरून 2 कोटी रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मागणी पूर्ण न झाल्यास हातपाय तोडण्यासह कामाची वाट लावण्यात धमकी Walmik Karad यांनी दिल्याचा आरोप करण्यात येत आहे. तपास यंत्रणेला असा एक कॉल रेकॉर्डिंग मिळालेली आहे. सीआयडी या आवाजाचा नमुना तपासणार आहेत. हा आवाज वाल्मिकांचाच आहे का याची खातरजमा करण्यात येत आहे. हे सॅम्पल जर जुळले तर कराडांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सुनील शिंदे हे आवादा एजन्सी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यांच्याकडे केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी शिंदे यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे यांनी फोन केला. त्यांनी वाल्मिक अण्णा बोलणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्यांचे गंभीर परिणाम होतील. काम चालू केलं तर याद राखा, असं म्हणून त्या इमानाने शिंदे यांनी धमकावलं. तर त्या दिवशी सुदर्शन घुले आवादाच्या साईटवर पोहोचला. काम बंद करा नाहीतर तुमचे हातपाय तोडू, काम सुरू ठेवायचं असतील तर 2 कोटी रुपये द्या असं त्यांनी सांगितलं. या संबंधीचे सर्व कॉल रेकॉर्डिंग शिंदे यांच्या मोबाईलमध्ये झाले. हे रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती लागले आहेत. त्यातील आवाज कराडांचा असल्याचा दावा करण्यात येत आहे. त्यामुळे कराडांचा आवाजाचा नमुना तपासणीसाठी घेण्यात आला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.